जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ट्वेंटी ट्वेंटी सिरीज आपण चालू केलेली आहे. वीस मिनिटात वीस प्रश्न टॉपिक वाईज आपण घेत आहोत. तर आजचा टॉपिक आहे आपल्या समोर तुम्हाला दिसतोय नामाचे लिंग, म्हणजेच नामाचा लिंग विचार. वीस मिनिटात वीस प्रश्न आपण घेणार आहोत. टॉपिक वाईज चालू केले, टॉपिक वाईजच राहील. इथून पुढे सगळे टॉपिक तुम्हाला असेच ट्वेंटी ट्वेंटीच्या स्वरूपात दिसतील. तर तुमच्यासाठीच हे सेशन चालू केलंय, तर तुम्हीच शेअर करायचंय. चला, प्रत्येकाने सेशन शेअर करायचं आहे. नामाचा लिंग विचार म्हणजेच काय, तर नामाला आपण हाक मारताना त्याला कोणत्या लिंगामध्ये कशा पद्धतीने हाक मारतो त्याच्यावरून त्याचं लिंग ठरवायचं असतं. तो, ती, ते मध्ये आपण त्यांना हाक मारत असतो. ठीक आहे, सगळ्यांना गुड आफ्टरनून. सेशन पटापट प्रत्येकाने शेअर करायचंय. आपण आपले प्रश्न चालू करूयात. ऑलरेडी एक मिनिट होते आहे आपला. वीस मिनिटात वीस प्रश्नांचा टार्गेट आपला आहे. प्रश्न चालू करण्याच्या आधी आपला गेल्या वर्षीचा रिझल्ट आहे दोनशे साठ प्लस विद्यार्थी मित्रांचा. या वर्षीही असाच रिझल्ट लागणार आहे, त्यामुळे निश्चिंतपणे इथं tikkar मराठीवर तुम्ही अभ्यास करायचा आहे. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, लिंगाचे मुख्य प्रकार किती? लिंगाचे प्रकार विचारलेले आहेत दोन, तीन, चार आणि पाच. पटापट उत्तर द्यायचे प्रत्येकाने. असं नाही की मॅडम आपलं नाव घेत नाही आपण उत्तर द्यायचं नाही. अभ्यास तुमच्यासाठी चालू आहे, लाईव्ह असू दे, रेकॉर्डेड असू दे, अभ्यास तुम्हालाच करायचा आहे, मेरिटमध्ये तुम्हालाच यायचं आहे. हम्म लिंगाचे प्रकार किती आहेत? जर ती असेल तर आपण त्याला स्त्रीलिंग म्हणतो, जर तो असेल तर त्याला आपण पुल्लिंग म्हणतो, आणि ती पण नसेल तो पण नसेल, काय ती पण नसेल तो पण नसेल, वेगळंच कोणीतरी असेल तर त्याला आपण काय म्हणतो, ते म्हणजे नपुंसकलिंग. मग पर्याय कोणता योग्य? लिंगाचे प्रकार तीनच, स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुंसकलिंग. पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न आपला, मोर या शब्दाचे लिंग ओळखा. मोर कोणत्या लिंग प्रकारात येतो? हाक कशी मारतो त्याच्यावर डिपेंड असतो. वास्तविक लिंग असू दे, काल्पनिक लिंग असू दे, जशी हाक मारतो तसं उत्तर येतं आपलं. अवघड काहीच नाही लिंगामध्ये, फक्त टेक्निकची गरज आहे. नपुसकलिंगी, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी यापैकी नाही. मोर काय म्हणतो आपण? तो मोर म्हणतो ना, तो म्हणजे काय येणार रे? तो म्हणजे पुल्लिंग. पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शब्दाचा वापर स्त्रीलिंगी किंवा पुल्लिंगी अशा दोन्ही प्रकारे केला जातो? असा कोणता शब्द आहे की दोन प्रकारांमध्ये आपण वापरतो? बाग, टेबल, त्रिकोण, घड्याळ.
दोन दोन लिंगांमध्ये म्हणजे दोन प्रकारे हाक मारतो, तो किंवा ती, तो किंवा ते, ती किंवा ते. अशा कोणत्या दोन लिंगांमध्ये आपण एक शब्द वापरतो? घड्याळाला म्हणतो ते घड्याळ, तो त्रिकोण, तो टेबल. आणि बाग हे दोन्ही लिंगामध्ये आढळतो. एक बाग ती जर म्हटलं तर फुलांची बाग असते आणि तो जर म्हटलं तर तो आंब्याचा बाग. फॉर एक्झाम्पल आंब्याची बाग म्हणतो का आपण? नाही, आंब्याचा बाग म्हणतो. त्याच्यामुळे ती आणि तो स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी अशा दोन्ही पद्धतीमध्ये, दोन्ही लिंगामध्ये बाग हा शब्द आठवतो. घ्या चौथ्या मिनिटाला चौथा प्रश्न आपला, पुस्तक हा शब्द मराठी व्याकरणात कोणत्या लिंग प्रकारात येतो? पुस्तक हा शब्द कोणत्या लिंग प्रकारात येतो? नपुसक लिंग, पुल्लिंग, स्त्रीलिंग यापैकी नाही. कोणता पर्याय योग्य असेल? हम्म पुस्तक या शब्दाचं लिंग कोणतं? पुस्तकाला काय म्हणतो आपण? ते पुस्तक म्हणतो, बरोबर. मग ते म्हणजेच काय रे? पुल्लिंग पण नाही आणि स्त्रीलिंग पण नाही, म्हणजे काय येणार? नपुसक लिंग येणार. पर्याय पहिलाच योग्य. सेशन आवडत असेल, ट्वेंटी ट्वेंटी सिरीज तुमच्यासाठी चालू केलेली आहे, आवडत आहे मनापासून लाईक करायचे आणि शेअर करायचे सेशन आपलं. घ्या पुढचा प्रश्न, योग्य विधान आपल्याला इथे ओळखायचं आहे. ओळखा बरं योग्य विधान. लिंग, लिंगाच्या बाबतीमध्ये दिलेलं आहे. लिंग कशावरून ओळखलं जातं रे? लिंग त्याच्या रूपावरून ओळखलं जातं नामाच्या, लिंग नामाच्या अर्थावरून ओळखलं जातं, लिंग नामाच्या रचनेवरून ओळखलं जातं, लिंग हे नामाच्या कार्यावरून ओळखलं जातं. नामाच्या कार्यावरून त्याची जात ठरवली जाते, हे लक्षात घ्यावं लागेल इथे. हा, नामाच्या कार्यावरून त्या शब्दांच्या जातीची जात ठरवली जाते, नामाची जात ठरवली ठरवली जाते. मग लिंग कशावरून ओळखलं जातं? तर लिंग हे नामाच्या रूपावरून ओळखलं जातं. अर्थ पण नाही, रचना पण नाही, रूपावरून. पर्याय पहिला योग्य. सहाव्या मिनिटाला सहावा प्रश्न, कालवड या शब्दाचे लिंग बदलून रूप लिहा. लिंग बदलायचंय, कालवडला काय म्हणतो रे आपण? ती कालवड म्हणतो, बरोबर. म्हणजे आपल्याला काय करायचंय रे? स्त्रीलिंगाचं पुल्लिंग करायचंय, बरोबर. स्त्रीलिंगाचं पुल्लिंग करायचं आहे. मग ती तर तो म्हणजे कालवडची बायको, ट्रिक आहे आपली. स्त्रीलिंगाचं पुल्लिंगी किंवा पुल्लिंगाचं स्त्रीलिंग करायचे किंवा विरुद्ध लिंगी करायचं असेल तेव्हा नवरा बायकोच्या जोड्या ओळखायच्या असतात. गाय, तिला कालवड झाली, त्याच्या विरुद्धार्थी काय झालं म्हणतो मुलगा मुलगी थोडे थोडक्यात. हा, कालवडच्या विरुद्ध लिंगी काय येणार आहे?
आपण म्हणतो ना गोरा झाला, गोरा, पण मराठी व्याकरणामध्ये त्याला काय म्हणतात? खोंड म्हणतात. काय म्हणतात? खोंड. तो खोंड पुल्लिंग झाला. पर्याय कोणता योग्य आला? पर्याय चौथा योग्य. पुढचा प्रश्न, राजहंस या नामाचे स्त्रीलिंगी रूप कोणते होईल? राजहंस नामाचे स्त्रीलिंगी रूप राजहंस, राजहंसी, राजहंसिका, राजहंसिनी. तो राजहंस, राजहंस, तो राजहंस, तो म्हणजे काय येणार? पुल्लिंग येणार. पुल्लिंगाचं स्त्रीलिंगी राजहंसची बायको कोण असते? राजहंसी. अकारांत पुल्लिंगी शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ईकारांत होते. हा आपला नियम इथे तयार होतो. नेहमी सांगते मी की नियम पाठ करायचे नाही, शब्दावरून नियम तयार करायचे असतात. असं जेव्हा कराल तेव्हाच खऱ्या अर्थाने तुमचा अभ्यास झाला असं तुमचं तुम्हाला समजेल, जाणवेल. राजहंस, राजहंसी, पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न, लुच्चेगिरी या शब्दाचे लिंग कोणते? लुच्चेगिरी नपुसकलिंगी, उभयलिंगी, स्त्रीलिंगी, पुल्लिंगी. लुच्चेगिरीला काय म्हणतो रे आपण? ती लुच्चेगिरी म्हणतो. मग ती कशामध्ये येतं? स्त्रीलिंगामध्ये येतं, बरोबर. मग पर्याय कोणता योग्य आला? पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न, संस्कृत मधून मराठीत आलेल्या नामाचे स्त्रीलिंगी रूप असलेला शब्द ओळखा. आता असा कोणता शब्द या चार पर्यायामध्ये आहे की तो शब्द जेव्हा मूळ शब्द असेल तेव्हा संस्कृत असेल? हम्म ओळखा. माळीण, युवती, गवळण, तरुणी. गवळणचं पुल्लिंगी रूप काय असेल रे? गवळी. काय काय असेल गवळणचं पुल्लिंगी? बघा, माळींचं पुल्लिंगी काय असतं? माळी. तरुणचं तरुणचं पुल्लिंगी सॉरी तरुणीचं पुल्लिंगी तरुण. युवक पासून युवती तयार झालेला आहे. युवक हा काय आहे रे? युवक हा तत्सम शब्द आहे. तत्सम शब्द म्हणजे संस्कृत मधून मराठीत घेतलेला. ठीक आहे. मग युवकचं काय झालेलं आहे? स्त्रीलिंगी रूप युवती झालेला आहे. पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न, वाक्यात उपयोग होताना काही शब्दांच्या लिंगवचन रूपात बदल होतो, त्या बदलाला काय म्हणतात? व्याख्या आहे. ही काय आहे? व्याख्या आहे. वाक्यात उपयोग होताना काही शब्दांचा लिंगवचन रूपात बदल होतो. <clears throat> शब्दात आता बघ बघू शकता तुम्ही, फॉर एक्झाम्पल.
नामाचं लिंग बदललं, नाम बदलतं, किंवा नामाचं वचन बदललं, सर्वनाम बदलतं, नामाचं लिंग बदललं, विशेषण बदलतं, बरोबर ना? हे आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत पेड बॅच मध्ये. मग जेव्हा काही शब्दांचा लिंग वचनाप्रमाणे त्यांच्यात बदल होतो म्हणजे त्यांच्यात काय होतं रे? त्या विकारी जाती असतात, बरोबर? म्हणजे त्यांच्यात काय होतो? त्यांच्यात विकार होतो. पर्याय चौथा योग्य. क्लिअर? जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्ट आपण चालू केलेली आहे. रोज रात्री आठ वाजता तुम्हाला सोडवायला भेटेल. मंथली पॅकेज आहे, फक्त नव्याण्णव रुपयाला एक महिना मॉक टेस्ट चालू राहील. जोपर्यंत लेखी परीक्षा तुमची होत नाही पोलीस भरतीची तोपर्यंत चालू राहणार आहे. फक्त महिन्याच्या महिन्याला रिचार्ज करावा लागेल. रोज एक एक विषय आहे मॉक टेस्ट. शनिवारी मात्र शंभर मार्काचा पेपर सगळ्या विषयांवर डिपेंड आहे. हम्म टाइम लावून सोडवायला भेटतोय, जेणेकरून तुमच्या कमीत कमी टायमिंग मध्ये जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याची सवय तुम्हाला लागावी. पुढचा प्रश्न, ई प्रत्यय लागून तयार झालेले स्त्रीलिंगी पदार्थवाचक शब्द ओळखा. ई प्रत्यय लागून तयार झालेले आरसा, सून, लोटी, खडा. आता वेगळं काय बघायचंय का रे? ई प्रत्यय बघायचंय फक्त. एकदम चिल्लर प्रश्न आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. इथं शेवटी तुम्हाला काना म्हणजे आ दिसतोय, इथं शेवटी काहीच नाही म्हणजे अ दिसतोय, इथं दुसरी वेलांटी आहे म्हणजे दुसरा ई, काना म्हणजे आ. ई प्रत्यय कुठं दिलाय? आकारांतच काय झालेला आहे? ई कारांत स्त्रीलिंग रूप झालेला आहे. येते लक्षात? लोटाच लोटी, पर्याय तिसरा योग्य. खडाचं खडी होतं, आरसाचं आरशी होतं, सूनचं मुलगा, सुनी नाही. पुढचा प्रश्न आहे, योग्य विधान आपल्याला निवडायचंय. सामासिक शब्दाचं लिंग कसं ठरवलं जातं त्याच्यावर आधारित आहे. हम्म बघा, सामासिक शब्दाचं लिंग पहिल्या शब्दावरून ठरवलं जातं, सामासिक शब्दाचं लिंग शेवटच्या शब्दावरून ठरवलं जातं, सामासिक शब्दाचं लिंग पूर्ण सामासिक शब्दावरून ठरवलं जातं, सामासिक शब्दाचं लिंग त्याच्या अर्थावरून ठरवलं जातं. फॉर एक्झाम्पल, आपण भाजी पाला या शब्दाचं लिंग ओळखायला सांगतात. मग हा पूर्ण शब्द काय आहे? सामासिक शब्द आहे, समास आहे ना, समाहार द्वंद्व समास, बरोबर. मग कोण दोन दोन शब्द एकत्रित आले, ती भाजी तो पाला, मग नक्की लिंग कोणतं? तर सामासिक शब्दाचं लिंग ओळखताना शेवटच्या शब्दाचं जे लिंग असतं तेच लिंग संपूर्ण शब्दाला लागू पडतं. हा आपला सामासिक शब्दाचा लिंग ओळखण्याचा महत्वाचा नियम आहे. मग कोणता पर्याय बरोबर? सामासिक शब्दाचे लिंग हे त्याच्या शेवटच्या शब्दावरून ठरवलं जातं. पर्याय दुसरा योग्य. सेशन आवडतंय मनापासून सेशनला लाईक करायचंय.
सगळ्यांनीच. परत एकदा योग्य विधान आपल्याला लिंगाच्या बाबतीत ओळखायचं आहे. साप हा शब्द पुल्लिंगी व स्त्रीलिंगी असूनही तो केवळ पुल्लिंगीच वापरतात. बेडूक या शब्दाला इन प्रत्यय लागून त्याचे स्त्रीलिंगी रूप तयार होते. घोरपड हा शब्द पुल्लिंगी वापरतात. मनस्वी हा शब्द दोन लिंगात वापरता येतो. काय सांगितलंय? बरोबर विधान ओळखायला आपल्याला सांगितलेलं आहे. कोणतं विधान बरोबर आहे? हम्म घोरपडीला काय म्हणतोय आपण? ती घोरपड म्हणतो, बरोबर. मनस्वी हा काय आहे? पुल्लिंगी शब्द आहे, त्याचं स्त्रीलिंगी रूप मनस्विनी होतं. ठीक आहे. बेडूक या शब्दाला इन प्रत्यय लागतो का? नाही, फक्त ई प्रत्यय लागतो. काय तयार होतो मग? बेडूक, बेडकी तयार होत. ठीक आहे. मग राहिला एकच पर्याय बरोबर. साप हा शब्द पुल्लिंगी पण आहे आणि स्त्रीलिंगी, आपल्याला माहित नाही, आपण फक्त तो साप एवढंच म्हणतो, पण त्या सापाचे पण प्रकार आहेत, तो आणि ती, तरी पण त्याला आपण नेहमी पुल्लिंगीच वापरतो, बरोबर. त्याच्यामुळे पहिलाच पर्याय योग्य आहे. कळतंय? चौदाव्या मिनिटाला चौदावा प्रश्न. शब्द व त्याचे शब्दाचे लिंग यांच्या जोड्या जुळवायच्यात आणि अचूक म्हणजे बरोबर जोड्यांचा गट आपल्याला ओळखायचा आहे. दगड, कोनाडा, मांजर, माती. दगडाला काय म्हणतो? ओळखा फक्त. अ व ब बरोबर, क व ड बरोबर, ब व ड बरोबर, अ व क बरोबर. आता कोणते तरी दोनच पर्याय बरोबर आहेत. ओळखा मग कोणते दोन पर्याय बरोबर आहे? हम्म कोणते दोन पर्याय बरोबर आहेत? बघा, मांजर, ती मांजर, माती, ती माती, दगड, तो दगड, कोनाडा, तो कोनाडा. आता कुठं कुठं तो म्हणजे पुल्लिंग दिलंय नाही, तो म्हणजे पुल्लिंग दिलंय, ती म्हणजे स्त्रीलिंग दिलंय आणि स्त्री स्त्रीलिंग माती, ती माती स्त्रीलिंग. कोणता पर्याय बरोबर असेल? फक्त आता अ बरोबर नाहीये कारण तो दगड आपण म्हणतो, त्याच्यामुळे अ चुकीचा आहे, अ चुकीचा आहे. मग आता फक्त राहिला ब व ड बरोबर का क व ड बरोबर. ठीक आहे, तर कोणता पर्याय योग्य आहे आपला? ब व ड बरोबर. पर्याय कोणता योग्य आला? पर्याय, कारण मांजर ते मांजर सुद्धा म्हणतात. ठीक आहे, पर्याय तिसरा योग्य. पुढे पुढे काही सामासिक शब्द दिले आहेत, त्यांच्या अनुक्रमे लिंग ओळखा. अनुक्रमे लिंग ओळखायचे. मीठ, भाकरी, गाय, रान, भाजीपाला, भाऊ, बहीण. ओळखा इकडे वाचून पर्याय द्यायचा आहे उत्तर.
शेवटचा शब्द बघायचा आहे. बघा, ती भाकरी, ते रान, तो पाला, ती बहीण. स्त्रीलिंग, नपुसकलिंग, पुल्लिंग, स्त्रीलिंग कुठं दिलेला आहे? स्त्रीलिंग, नपुसकलिंग, पुल्लिंग, स्त्रीलिंग पहिल्याच पर्यायात दिलेला आहे, त्याच्यामुळे पहिला पर्याय आपला योग्य आहे. हम्म शेअर करा रे प्रत्येकाने. चला जोड्या लावा. मोर, रेडा, बोका, बोकड. विरुद्धलिंगी शब्द बघायचे, पुल्लिंग आणि स्त्रीलिंग यांच्या जोड्या लावायच्या आहेत. मोराची बायको लांडोर, ठीक आहे. बोकडाची बायको शेळी, बोक्याची बायको मांजर, तिलाच म्हणतात भाटी. आणि रेड्याची बायको रेडी म्हैस. एक चार तीन दोन कुठं दिलेला आहे? एक चार तीन दोन पहिल्याच पर्यायामध्ये दिलेलं आहे, बरोबर. बाकी सगळे चूक. सेशन आवडतंय नाही आवडतंय व्यवस्थित सांगा मला. हा, पुढचा प्रश्न घ्या. निर्जीव वस्तूचे लिंग ठरवताना काय करतो आपण? निर्जीव वस्तू म्हणजे काल्पनिक वस्तू. हा, काल्पनिक पुरुषत्व लादतो, काल्पनिक स्त्रीत्व लादतो, काल्पनिक पुरुषत्व व स्त्रीत्व लादून त्या वस्तू मागे तो, ती, ते हे शब्द वापरतो. काल्पनिक नपुसकत्व लादतो. एखादी निर्जीव वस्तू असेल मग तिचं लिंग कसं ठरवतो आपण? हा, निर्जीव वस्तू घ्या बरं. ती वही, तो दगड, निर्जीव आहेत, बरोबर. त्यांचं लिंग कसं ठरवलं आपण रे? काल्पनिक पुरुषत्व लादलं लादलं काल्पनिक स्त्रीत्व लादलं, बरोबर. म्हणजे पर्याय कोणता योग्य? फक्त क बरोबर, पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न, परभाषेतून आलेल्या शब्दांचे लिंग कसे ठरतो? परभाषीय म्हणजे संस्कृत व्यतिरिक्त इतर भाषांमधून मराठीत जर आपण शब्द घेतले तर त्यांचं लिंग आपण कसं ठरवतो? परभाषेतून आलेल्या शब्दाचं लिंग त्या वाक्याच्या अर्थावरून ठरवलं जातं, कर्त्याच्या लिंगावरून ठरवलं जातं, शब्दांच्या लिंगावरून ठरवलं जातं, <clears throat> की परभाषेतून आलेल्या शब्दांचे लिंग त्याच अर्थाच्या मराठी शब्दाच्या लिंगावरून ठरवलं जातं. तर मेन आपलं वाक्य काय आहे? परभाषेतून आलेल्या शब्दांचं लिंग हे त्यांच्या मराठी अर्थावरून ठरवलं जातं. फॉर एक्झाम्पल, ट्रंकला काय म्हणतात? ट्रंक हा इंग्रजी शब्द आहे, ट्रंकला मराठीमध्ये पेटी म्हणतात. मग तो ट्रंक ती पेटी, तर याला आपण परभाषेतून शब्द आलाय तर त्याला आपण मराठीत काय म्हणतो त्याच्यावरून त्याचं लिंग ठरवलं जातं. त्याच्यामुळे पर्याय कोणता योग्य? पर्याय चौथा योग्य. पुढचा प्रश्न, खालीलपैकी व्याकरण दृष्ट्या बरोबर वाक्य आपल्याला ओळखायचे. लिंगभेदामुळे नामाच्या रूपात बदल होतो आणि वचन भेदामुळे नामाच्या रूपात बदल होतो.
कोणता पर्याय योग्य? हम्म फॉर एक्झाम्पल, मुलगा हा शब्द आहे, त्याचं जर लिंग आणि वचन दोन्ही पद्धतीने जर आपण बदललं तर नामाच्या रूपात बदल होतो की नाही बघा बरं. मुलगाचं लिंग बदललं तर मुलगी होईल, मुलगाचं वचन बदललं तर मुले होईल. दोघांप्रमाणेही शब्द बदललाय म्हणजे कोणता पर्याय योग्य रे? फास्ट मध्ये शिकवले पण समजलेलं आहे, कारण मलाच समजते शिकवताना की एकदम परफेक्ट सांगते मी फास्ट मध्ये सुद्धा. हा पर्याय चौथा योग्य. पुढचा ट्वेंटी ट्वेंटी मधला वीस नंबरचा प्रश्न, पोर मूल ही संज्ञा मराठीत कोणत्या लिंगी वापरली जाते? बघा आता, तो पोर, ती पोर आणि ते पोर तिन्ही लिंगामध्ये वापरलं जातं, त्याच्यामुळे पर्याय कोणता योग्य? पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग. वाक्याच्या अर्थावर डिपेंड आहे की त्या वाक्यात तो पोर शब्द किंवा मूल शब्द कोणत्या लिंगात वापरला, ते वाक्यावर डिपेंड असतं. ठीक आहे, तर हा होता आपला वीस नंबरचा प्रश्न. tikkar marathi ऍप प्रत्येकाने डाउनलोड करायची, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचंय, प्रत्येकाकडे असू देत, कारण याच्यावर खूप सारा अभ्यास तुमचा होत असतो. तर वीस मिनिटात वीस प्रश्न फायनली आपले झालेले आहेत. सेशन कसं वाटलं मला नक्की ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. Bye bye, take care, wish all the best, Jai Hind.